प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. काल एका सदग्रस्तांना सहज म्हटलं की महाराज, तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्न सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शना, की जर तुमच्या जन्माचं सार्थक करायचं असेल तर आध्यात्मिक गुरुला शरण जाणं गरजेचं आहे. जोपर्यंत आम्ही आध्यात्मिक गुरुला शरण जात नाही आहे तोपर्यंत खऱ्या अर्थानं जन्माचं सार्थक होणार नाही आहे. ते म्हटले की महाराज, 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण माझ्या तोंडपाठ अवगत आहेत, मला नाही कशाची गरज, मला नाही सद्गुरू करायचा. एवढं पाठांतर, एवढा अभ्यास असताना मला नाही वाटत आवश्यकता सद्गुरू करायची. त्यांना म्हटलं 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण हे तोंडपाठ अवगत जरी असले ना तरी काही उपयोग नाही आहे. या सगळ्या गोष्टी निरर्थक जाणाऱ्या आहेत, त्यानं तुमचं सार्थक होणार नाही आहे. कारण खऱ्या अर्थानं आत्मज्ञानाची, आत्मबोधाची, आत्मदर्शनाची, आत्मानुभूतीची गरज असते आणि ते आत्मज्ञान देण्याची जी चावी आहे ती आध्यात्मिक सद्गुरूकडं असते. जगातल्या बऱ्याचशा लोकांचा गैरसमज असतो की ग्रंथ पाठांतर म्हणजेच भक्ती आहे, अजिबात नाही. खरं तर या गोष्टीची भगवंताला गरजच नसते. या गोष्टीनं तुमच्या जन्माचं सार्थक होईल अजिबात नाही. जन्माचं सार्थक होण्यासाठी खरं तर आध्यात्मिक गुरुला शरण गेलं पाहिजे. म्हणून वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींनी समजावलं, म्हणून जाणतेने गुरु भजीजे तेने कृत्य कार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. किंवा तुकोबारायांनी सांगितलं, सद्गुरू वाचोनी सापडे ना सोय धरावे ते पाय आदी आदी. अशी प्रमाणं त्या सद्ग्रस्तांना मी दिली तरी ते ऐकायला तयार नाहीत. ते म्हटले की अजून मला फोडून सांगा, समजावून सांगा. त्यांना म्हटलं बघा, 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण हे तुमचे तोंडपाठ आहेत, अवगत आहेत. मग 4 6 आणि 18 किती हिशोब होतो? तेव्हा ते म्हटले 4 6 आणि 18 बरोबर 28 होतात. त्यांना म्हटलं 28 माळ्याची एक बिल्डिंग असते आणि त्या 28व्या माळ्यावरती खरं तर 4 भावंड राहत असतात. किती? 4 भावंड राहत असतात. आता 28 माळ्यावरची ती 4 भावंड रात्री छावा चित्रपट बघायला जातात समजा, आणि तो चित्रपट पाहून आल्यानंतर रात्रीचे 12-1 वाजलेलं असतं त्यांना. 1-1:30च्या दरम्यान आल्यानंतर तो सोसायटीचा वॉचमॅन म्हणतो की नियमानुसार लिफ्ट बंद झालेली आहे, तुम्ही असं करा, पायऱ्या चढून वरती जावा. तेव्हा ते म्हटले, अरे 28 माळे चढायचे आहेत. मग प्रत्येकाने ठरवलं की एका एकाने 9-9 माळ्यापर्यंत गोष्ट सांगायची, म्हणजे टाइमपास पण होईल आणि 28 माळे पण चढून जाऊ. तेव्हा ते म्हटले की जो मोठा आहे तिथून सुरुवात करूया. मोठा गोष्ट सांगायला सुरुवात करतो, त्याचा 7वा 8वा माळा येतो तोपर्यंत सगळ्यात लहान आहे, छोटा चौथा नंबरचा आहे, तो म्हणतो की दादा माझी एक गोष्ट ऐकणार का? तेव्हा ते म्हटले की तू गप्प बस रे, तुझा लास्ट नंबर आहे. पहिल्याचे 9 माळे संपले. दुसरा गोष्ट सांगायला सुरुवात करतो, त्याचा चौथा पाचवा सहावा माळा येतो तोपर्यंत छोटा पुन्हा म्हणतो, दादा आता तरी माझी एक गोष्ट ऐका. तो म्हटला तू गप्प बस रे, तुझा चौथा नंबर आहे. त्याचं कोणी ऐकत नव्हतं. त्याचेही 9 माळे संपले. तिसऱ्याचा नंबर आला. तिसरा गोष्ट सांगायला सुरुवात करतो, त्याचा 7वा 8वा माळा येतो, तेवढ्यात लहान आहे तो म्हणतो, अरे बाबानो आता तरी माझी एक गोष्ट ऐका दादा. तेव्हा ते म्हटले, अरे तू लहान आहेस, आता आमचे ते सगळ्यांचे 9-9 माळे झालेत, आता तुला काय सांगायचं आहे ते सांग. आता तिघांचे 9-9 माळे, 9 त्रिक 27, हे 28व्या माळ्याजवळ म्हणजे दरवाजाजवळ आले. सगळे तिघजण मिळून म्हटले की छोटू बोल, आता तुला काय बोलायचं आहे, केव्हापासून पहिल्या माळ्यापासून लावले माझी एक गोष्ट ऐका, एक गोष्ट ऐका, सांग तुला काय सांगायचं आहे. तेव्हा तो छोटू म्हणतो, मूर्ख माणसानो, माझी गोष्ट तुम्ही पहिल्या माळ्यावरच ऐकायला पाहिजे होती, कारण तुम्ही 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण म्हणजे 28 माळे चढून आलेले आहात. परंतु आत्ता जो 28व्या माळ्याचा जो दरवाजा खोलायचा आहे ना, त्याची चावी खाली आपल्या गाडीत विसरलेली आहे. त्यामुळं हे 28 माळे चढूनसुद्धा काहीही उपयोग नाही आहे. त्या सदग्रस्तांना तेच म्हटलं की 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण तुमच्या तोंडपाठ आहेत, म्हणजेच तुम्ही 28 माळे चढलाय, परंतु आता दरवाजा कसा खोलणार? तो 10वा दरवाजा जो खोलायचा आहे भगवंताचा, त्याची चावी तुमची सद्गुरूकडे विसरलेली आहे. आणि ती चावी घेण्यासाठी खरं तर तुम्हाला आध्यात्मिक सद्गुरूला शरण आलं पाहिजे. म्हणून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजावून सांगतात की नानाशास्त्र पठे लोको नाना दैवत पूजनम आत्मज्ञानाविना पारता सर्व कर्म निरर्थकम.
म्हणून या माझ्या हरीच्या लाडक्यानो, तुमच्या जीवनामध्ये जोपर्यंत समयाचा वर्तमान सद्गुरू, आध्यात्मिक सद्गुरू येत नाही आहे, जो शास्त्रप्रचिती, आत्मप्रचिती आणि गुरुप्रचितीमध्ये तंतोतंत बसतो, असा सद्गुरू जोपर्यंत येत नाही आहे तोपर्यंत तुमच्या जीवनाचं सार्थक होणार नाही आहे. आणि आज जगामध्ये या शास्त्रप्रचिती, आत्मप्रचिती आणि गुरुप्रचितीमध्ये तंतोतंत बसणारा आध्यात्मिक वर्तमान समयाचा सद्गुरू म्हणजेच सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी या श्रद्धेचा नमस्कार करा आणि खऱ्या अर्थानं ती ब्रह्मज्ञानाची चावी खरं तर तुमच्याकडे घ्या आणि तो ईश्वराचा दहावा दरवाजा खोलून तुम्हीसुद्धा वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींसारखं म्हणू शकता की आजी सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घनू, हरी पाहिला रे हरी पाहिला. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं राम कृष्ण हरी.